कधी कधी काय होतं मैत्रिणींनो, आप्पे तर आपल्याला खायचे असतात पण डाळ तांदूळ तर आपल्याकडे भिजलेला नसतो. मग ravyacheappe हा एक उत्तम पर्याय आहे. वेळ तर खूप कमी लागतो, कमी साहित्यात पण अगदी मऊ लुसलुशीत असे आपण ravyacheappe आज Marathwada Kitchenमध्ये बनवलेले आहेत. रेसिपी तशी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आप्पे बनवल्यानंतर तुमचेसुद्धा तितकेच खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत का ते मात्र नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं बघा, आता आप्पे बनवण्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे एक वाटी, त्यामध्येच अर्धी वाटी आपण दही टाकून घेतलेला आहे. रवा हा थोडासा जाडसरच घ्यायचा. अर्धी वाटी टोमॅटो बारीक चिरून आपण यामध्ये टाकलेला आहे, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, एक 2 ते 3 चमचे इथं आपण बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकलेली आहे आणि भरपूर अशी आपण इथं कोथिंबीर टाकलेली आहे. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ, पाव चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे जिरे आणि यामध्येच आता इथं आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी आपण दही घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इथं पाणी घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही ताकाचा वापर केला तरी चालेल. आपण अर्धी वाटी दही वापरलेला आहे तर तुम्ही इथं एक वाटी म्हणजे ताक पूर्ण वापरलं तरी चालेल. मग पाण्याचा आपल्याला यामध्ये वापर करण्याची आवश्यकता लागणार नाही. तर हे आप्पे बनवायला अगदी सोपे आहेत. रवा हा आप्पे म्हणजे रव्याचे बनवत असताना थोडासा जाडसर वापरायचा, त्यामुळे आप्पे अगदी खुसखुशीत बनतात. आणि जर तुम्ही असा बारीक रवा वापरला तर ते चिकट बनतात. आता इथं दही टाकल्यामुळे आणि व्यवस्थित एका डायरेक्शनमध्ये फेटळून घेतल्यामुळे आपल्याला इथं इनो सोडा काहीही वापरण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर एक 10 मिनिट व्यवस्थित भिजण्यासाठी आपण हे ठेवून देणार आहोत. आप्याची आपल्या चव आणखीन वाढण्यासाठी त्यासोबत इथं आपण हिरव्या मिरचीची चटणी बनवून घेणार आहोत, दही चटणी. त्यासाठी बघा या पद्धतीने इथं मी साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. हे साहित्य जर वापरून तुम्ही जर चटणी बनवली तर अप्रतिम अशी चवीची तुमची चटणीसुद्धा बनते. ही चटणी तुम्ही उडीद वडा, डोसे, इडली कशासोबत सुद्धा खाऊ शकताय. तर इथं मी एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि पूर्ण सगळं घेतलेलं साहित्य यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा आपण साखर टाकून घेतलेली आहे, चवीनुसार टाकून घेतलेलं आहे यामध्ये मीठ, अर्धी वाटी इथं मी यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर यामध्ये लिंबू टाकून घ्या. आता इथे या पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर यामध्ये बघा आता मस्त अशी आपण जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीचा याला मस्त असा तडका दिलेला आहे, त्यामुळे चटणीची चव आणखीन वाढते. या पद्धतीने नक्की तुम्ही सुद्धा चटणी आप्यासोबत खाण्यासाठी ट्राय करा. पहिल्याच प्रयत्नात तुमची सुद्धा चटणी अगदी परफेक्ट अशी Marathwada Kitchenच्या पद्धतीने म्हणजे बनेल. आणि मला कमेंट करून सांगा चटणी म्हणजे तुमची सुद्धा खमंग बनलेली आहे का.
तोपर्यंत इथं सुद्धा आपलं हे पूर्ण म्हणजे पीठसुद्धा व्यवस्थित सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता या जे आपल्याला परत एकदा व्यवस्थित हे सगळं फेटळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं व्यवस्थित हे पीठ फेटळून घ्याल तितके आप्पे तुमचे मौसूद अगदी टम्म असे फुगले जातात. पीठ फेटळून घेतल्यामुळे ते हलकं बनतं आणि त्यामुळे आप्पे मौसूद असे बनतात. आता इथं मी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तूप, बटर काहीही यामध्ये किंवा वनस्पती ते म्हणजे तूपसुद्धा यामध्ये टाकू शकताय. आता इथं आपले आप्पे आणखीन चविष्ट बनण्यासाठी थोडीशी जिरी, थोडीशी मोहरी मी पूर्ण एक एक पात्रामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यामुळे आप्याला अतिशय खमंगपणा असा निर्माण होतो आणि जे आपलं इथं बॅटर तयार झालेलं होतं ते सुद्धा पूर्ण इथं मी पात्रामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला आपण अगदी मंद आचेवर व्यवस्थित हे म्हणजे भाजून घेणार आहोत किंवा वाफलून मग दोन्ही पण साईडनं. त्यासाठी मी एक वरती डिश ठेवून घेतलेली आहे. आता हे वाफलून आप्पे घेत असताना अगदी मंद आचेवर घ्या, हाय फ्लेमवरती अजिबात नको. बघा खाली अजिबात डागलेले नाहीत किंवा मग चिटकलेले सुद्धा नाहीत. अगदी अलगदपणे सुरीनं साईडला म्हणजे निघताय, एखाद्या चमच्यानं सुरीनं तुम्ही कशानंही तुमच्या म्हणजे सोयीनुसार हे काढू शकताय. तर इथं बघा ज्या पद्धतीने आपण म्हणजे तेलामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली होती त्यामुळे दिसण्यासाठी सुद्धा आप्पे छान दिसतायत, तर खाण्यासाठी सुद्धा नक्कीच टेस्टी असे बनलेले आहेत. तयार झालेले आप्पे मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं तयार झालेली चटणी आणि त्यासोबत आपण सॉस घेतलेला आहे. तर ही चटणी नसेल तर तुम्ही दह्यासोबत सुद्धा हे खाऊ शकताय किंवा मग सॉससोबत सुद्धा खाऊ शकताय. तर इथे बघा मी एक म्हणजे कट करून तुम्हाला दाखवलेलं आहे आप्पे. तर अगदी आतून सुद्धा मंद आचेवर वाफलून घेतल्यामुळे पूर्ण वाफवलेले आहेत आणि टम्म असे आपले ravyacheappe फुगलेले आहेत. तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही Marathwada Kitchenच्या पद्धतीने ज्यावेळेस तुमच्याकडे डाळ तांदूळ भिजलेला नसेल किंवा तुम्हाला म्हणजे लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये आप्पे खाण्याची इच्छा आहे तर नक्की हे आप्पे बनवा.